yawal तहसील कार्यालयाच्या वतीने महसूल पंधरवाडा सुरू आहे. या पंधरवाडा निमित्त yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाझिरकर यांनी विविध गावात भेटी देऊन शेती शिवारात जाऊन पीक पाहणी केली व ई पीक पाहणी करीत ऑनलाईन शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये त्याची नोंदणी देखील करून दिली. नुकतेच त्यांनी रविवार दिनांक अकरा august रोजी दुपारी एक वाजता kingaonसह परिसरात विविध शेतात भेटी देऊन पीक पाहणी केली. yawal तहसील कार्यालयात तहसीलदार मोहनमाला नाझिरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार मनोज खारे, नायब तहसीलदार रशीद तडवी, मंडळ अधिकारी सचिन जगताप, मंडळ अधिकारी बबिता चौधरी, मंडळ अधिकारी मीना तडवी, मंडळ अधिकारी मिलिंद देवरे, मंडळ अधिकारी एम एच तडवी, मंडळ अधिकारी एस एल पाटील आदींच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहे. या उपक्रमांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितार्थ विविध कार्यक्रम घेतले जात आहे. या दरम्यानच रविवारी yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाझिरकर यांनी kingaonसह परिसरात विविध शेतात भेट देऊन पीक पाहणी केली. सध्या ऑनलाईन ई पीक पेरा शेतकऱ्यांना नोंदवायचा आहे, तर अनेक शेतकऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी ऑनलाईन शेतकऱ्याच्या मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणीची नोंद देखील केली. मोठ्या उत्साहात महसूल पंधरवाडा yawal तहसीलच्या वतीने सुरू आहे व या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन देखील केले आहे की प्रत्येक शेतकऱ्याने खरीप हंगामातील पीक पाहणी शेतात जाऊन करावी व ई पीक पाहणी करताना शेतातूनच जागेवरच आपल्या शेतातील पिकाचा पेरा ऑनलाईन नोंदवावा.